आज मी तुम्हाला पावभाजी कशी बनवायची ते दाखवते. त्यासाठी मी काय काय घेतलं ते बघा. हे बघा, काही बटाटे आहे, गोबी आहे, शिमला मिरची आहे, टमाटे आहे आणि हे मटर आहे. आता ह्याच्यात काही खास टिप्स सांगते तुम्हाला. मी गॅसवर कुकर मांडलं आहे. आता आपण ह्याच्यात थोडं तूप घालूया. हे बघा, थोडं तूप घातलंय. आता आपण ह्याच्यात ह्या भाज्या घालून घेऊ. खास टीप ही आहे, ह्या भाज्या परतून घ्यायच्या तुपामध्ये. ह्या भाज्या परतल्याने खूप छान चव येते भाजीला. आता ह्याला हलवून घेऊया. हे मटर पण ह्याच्यामध्येच घालूया. 5 मिनिट ह्याला असेच परतून द्यायचे. ह्यामध्ये आपण थोडं मीठ घालूया, त्याने भाजी आपली पटकन मऊ होते. हे बघा, आता आपली भाजीला 5 मिनिट झालेले आहे परतून. आता आपण ह्याच्यात थोडं पाणी घालूया. पाणी जास्त घालायचं नाही, नाहीतर भाज्या पानचट होतात. हे बघा, मी इथं 1 गिलास पाणी घातलेलं आहे. आता ह्याला 3 शिट्ट्या काढून घेऊया. तोपर्यंत आपण पावभाजीची बाकी साहित्य काढूया. हे बघा, आता ह्याच्या आपल्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण ह्याची रबडी बनवून घेऊया.
हे बघा, आता ह्याची अशी छान अशी रबडी झालेली आहे. चला मग आता भाजीला सुरुवात करूया. भाजीसाठी मी इथे एक मोठा कापलेला कांदा घेतला, कोथिंबीर घेतली, अद्रक लसणाची पेस्ट घेतली, तेल, जिरे, लाल मिरची पावडर, पावभाजी मसाला, चवीनुसार मीठ. आता आपण गॅस पेटूया. हे बघा, आता आपण तेल घालूया. आता आपण ह्यामध्ये जिरे घालूया. जिरे असे लाल होऊन द्यायचे. त्यामध्ये कांदा घालू. आता आपण ह्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट घालूया. आता ह्याला थोडं लाल होऊन देऊ. हे बघा, आता छान असा लाल झालेला आहे आपला कांदा. आता ह्यामध्ये आपण मसाले घालूया. हे बघा, हे लाल मिर्च पावडर, पावभाजी मसाला, कोथिंबीर. हे आता एकत्र.
आता आपण ह्या शिजवलेल्या भाज्या ह्याच्यामध्ये घालूया. त्यामध्ये आता पाणी घालू. आता आपण ह्याच्यात थोडं मीठ घालू. आता आपल्याला थोडंच मीठ घालायचं आहे. आपण येदोळ भाज्या शिजवताना घातलं होतं आपल्या चवीनुसार. आता ह्याला 5 मिनिट शिजून देऊ. हे बघा, आता आपली पावभाजी शिजलेली आहे. अशी पावभाजी खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्कीच करून बघा. सुगंधही खूप छान येतोय. आता मी आपला गॅस बंद करते. आता ह्याच्यावर थोडी कोथिंबीर घालूया. तुम्ही पण घरी नक्कीच बनवा. ही बघा पावभाजी छान अशी तयार आहे.